तर नमस्कार शेतकरी बंधूंनो, ज्यावेळेस आपण रोपे नर्सरीतून किंवा पॉलीहाऊसमधून लागवडीस आणतो, शिमला रोपे किंवा दुसरे कोणतेही भाजीपाल्याचे रोपे असू द्या, ज्यावेळेस आपण ते रोपे नर्सरीतून आणतो त्यावेळेस ते रोपे हार्डनिंग केले आहेत की नाही हे चेक करणे खूप आवश्यक आहे. तर आपण हे बघा, हे जे रोपे आहेत ते जवळपास आपण एक सहा पाच सहा दिवस झाले हे हार्डनिंगसाठी ठेवलेले आहेत. नर्सरीतून रोपे आणल्यानंतर ते रोपाची ग्रोथ कशी आहे हे चेक केली पाहिजे. ज्यावेळेस आपण नर्सरीतून डायरेक्ट रोपं आणतो किंवा पॉलीहाऊसमधून डायरेक्ट रोपं आणतो त्यावेळेस त्या रोपांची हार्डनिंग झालेली नसते. तर नर्सरीतून रोपे पाच सहा दिवस किंवा उन्हाळ्यात सात आठ दिवस बाहेर ठेवणे हार्डनिंगसाठी खूप गरजेचं आहे. त्यानंतरच ते लागवडी योग्य तयार होतात आणि तेच रोपे उन्हात तग धरू शकतात, नाहीतर ते रोपे बरेच रोपांची चुरळी होते. त्यामुळे हार्डनिंग केलेले रोपेच घेणे खूप गरजेचे आहे.